नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाने व्यवहारातून आता कागदी बाँड हद्दपार केले आहेत. आजपासून महाराष्ट्रामध्ये इलेक्ट्रॉनिक बाँडला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र शासनाने बाँड पेपरबाबत घेतलेल्या मोठ्या निर्णयामुळे आयातदार आणि निर्यातदारांसाठी मोठा दिलासा मिळाला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या संदर्भातील महत्त्वाचा निर्णय घेतला असून त्यांनी घेतलेल्या निर्णयाचे सर्वत्र स्वागत होत आहे. आजपासून महाराष्ट्रामध्ये इलेक्ट्रॉनिक बाँड प्रणालीची सुरुवात होत असून या उपक्रमामुळे कागदी बाँडची झंझट संपून सर्व प्रक्रिया पूर्णपणे आता डिजिटल पद्धतीने पार पडणार आहे. राज्य शासनाच्या नोंदणी आणि मुद्रांक विभागामार्फत National e Governance Services Limited आणि नॅशनल इन्फॉर्मॅटिक्स सेंटर यांच्या तांत्रिक सहाय्याने या नव्या प्रणालीचा शुभारंभ करण्यात आला. आयातदार आणि निर्यातदारांना विविध व्यवहारांसाठी वेगवेगळे कागदी बाँड देण्याची गरज यापुढे आता राहणार नाही. एकाच इलेक्ट्रॉनिक बाँडद्वारे provisional assessment, export promotion schemes, warehousing आणि मॅन्युफॅक्चरिंग बॉन्डेड वेअरहाऊसेस या सर्व प्रक्रिया आता पूर्ण करता येतील. ई बॉन्डच्या निमित्ताने मोठा दिलासा आयातदार आणि निर्यातदारांना मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाचे नोंदणी व मुद्रांक विभागातील National e Governance Services Limited आणि नॅशनल इन्फॉर्मॅटिक्स सेंटर या संस्थांच्या तांत्रिक सहाय्यामुळे व्यवहारामध्ये आता पारदर्शकता येणार आहे. ह्या सर्व प्रक्रियेच्या निमित्ताने राज्यभर महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या निर्णयाचे स्वागत होत आहे. ही प्रक्रिया पुढे नेत असताना डिजिटल पद्धतीने आयातदार आणि निर्यातदारांना पोर्टलवरून ई बॉन्ड तयार करता येतील. तसेच ह्यामध्ये ई स्टॅम्पिंग व ई स्वाक्षरी होईल आणि कस्टम अधिकाऱ्यामार्फत ऑनलाईन पडताळणी होईल. मुद्रांक शुल्कासह सर्व शुल्काचा भरणा संपूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने या निमित्ताने केला जाणार आहे. महाराष्ट्र स्टॅम्प कायद्यानुसार निश्चित केलेले पाचशे रुपयांचे शुल्क आता ऑनलाईन जमा करता येणार असून कागदी स्टॅम्पची आता आवश्यकता भासणार नाही. आधारवर आधारित ई स्वाक्षरी त्यावर केली जाईल. आयातदार तसेच निर्यातदार आणि कस्टम अधिकारी ह्या दोघांच्या ई स्वाक्षरीमुळे व्यवहारामध्ये अधिक सु सुलभता आणि पारदर्शकता येण्यास मदत होणार आहे. यामुळे कागदपत्रांची आवश्यकता पूर्णपणे दूर होऊन पर्यावरणपूरक दृष्टीने ग्रीन गव्हर्नन्सकडे हे मोठे पाऊल असल्याचे मानले जाते.
रिअल टाईम पडताळणीमुळे कस्टम अधिकाऱ्यांकडून तातडीने पडताळणी होणार असल्यामुळे या निमित्ताने फसवणुकीलाही आळा बसणार आहे. महसूल मंत्र्यांनी घेतलेल्या या निर्णयाचे संपूर्ण राज्यभर महाराष्ट्र शासन तसेच महसूल मंत्री बावनकुळे यांचे स्वागत होत आहे. एस सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी, धन्यवाद.